गणपती बाप्पा स्पेशल नैवेद्याकरिता मी आज गव्हाची मऊ लुसलुशीत खीर बनवली होती. मग म्हटलं हा व्हिडिओ अगदी तुम्हा सर्वांच्या सोबत शेअर करू. गव्हाची खीर ही अगदी पौष्टिक अशा स्वरूपाची असते, कारण की ती आपण गूळ घालून बनवतो, त्यामुळे ती अगदी दुपटीने पौष्टिक बनते. याकरिता मी अगदी दीड वाटी गहू घेतलेले आहे. जे आपण चपातीसाठी गहू वापरतो अगदी तेच गहू मी वापरलेले आहेत. त्यानंतर त्या गव्हाला अगदी थोड्याशा प्रमाणात पाण्याचा हात लावून अगदी अर्धा तासाकरिता ते गहू मी भिजण्याकरिता ठेवलेले आहे, जेणेकरून त्या गव्हावरची साल निघावी पटकन, याकरिता ते मी भिजत ठेवलेले होते. जास्त पाणी घालून ते काही भिजत ठेवायचे नाही, अगदी थोडासा पाण्याचा हात लावून पूर्ण गव्हाला चोळून ते गहू तसेच ठेवले होते. अर्ध्या तासानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी प्लस मोडवरती जाडसर भरड वाटून घेतली, जेणेकरून ते पुन्हा एकदा आपल्याला सुपामध्ये काढून अगदी चोळून त्याच्यावरचा त्याच्यावरचा आपल्याला कोंडा काढायचा आहे. अशा प्रकारे मी अगदी तीन वेळा मिक्सरला अगदी प्लस मोडवरती फिरवलेला आहे आणि अशा प्रकारे जाडसर अशी लापशी तयार झालेली आहे. या गव्हाची पूर्णपणे कोंडा जावावा याकरिता अगदी सुपामध्ये घेऊन अगदी व्यवस्थितपणे ते पाकडून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरमध्ये ही लापशी घेतलेली आहे गव्हाची आणि अगदी पाणी घालून स्वच्छ धुतलेले आहे चोळून, जेणेकरून त्याच्यामध्ये जर काही कोंडा शिल्लक असेल तर तो कोंडा बाहेर जावावा याकरिता. त्यानंतर लापशीच्या अगदी चार पट होईल एवढे पाणी घातलेले आहे कुकरमध्ये आणि ही लापशी आपल्याला शिजण्याकरिता ठेवायची आहे. अगदी कुकरचे मी पाच ते सहा शिटा काढून घेतलेल्या आहेत. मंद गॅसवरतीच कुकरच्या शिटा काढून घ्यायच्या आहेत. गव्हाची लापशी अगदी मऊ अशा प्रकारे लुसलुशीत शिजलेली आहे. आता मी या कढईमध्ये अगदी एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे. तूप चांगले वितळले की यामध्ये अगदी ड्रायफ्रूटचे तुकडे, तुम्हाला जे काही ड्रायफ्रूट्स आवडतात अगदी ते तुकडे यामध्ये मी कट करून घेतलेले आहेत. काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेले आहेत. ते चांगले अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत तुपामध्ये मी मंद गॅसवरती तळून घेतलेले आहे. नंतर त्यामध्ये शिजवलेली लापशी अगदी व्यवस्थितपणे घोटून घेतलेली होती, ती कढईमध्ये ओतून घेतलेली आहे. अगदी व्यवस्थितपणे ड्रायफ्रूट्समध्ये मंद गॅसवरती ही खीर मिक्स करून घेतलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये अगदी दीड वाटी होईल एवढा गूळ यामध्ये मी घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त या प्रमाणामध्ये गुळाचा वापर करू शकता. या ठिकाणी आम्हाला जास्त प्रमाणात गोड आवडतं, त्यामुळे मी या ठिकाणी दीड वाटी गूळ वापरलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरेचा सुद्धा वापर करू शकता. पूर्णपणे गूळ अगदी खिरीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे, वितळलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घातलेले आहेत.
पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मी अगदी जायफळ एक चमचाभर होईल इतकं जायफळ किसून घेतलेलं आहे. तसेच एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे. हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थितपणे मंद गॅसवरती मी शिजवून घेतलेलं आहे आणि खिरीमध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही खीर अगदी मंद गॅसवरती सतत हलवत राहायची, नाहीतर ही खीर अगदी भांड्याच्या तळाशी चिटकून करपू सुद्धा शकते. त्यानंतर शेवटी खीर शिजल्यानंतर यामध्ये मी दूध घातलेलं आहे आणि अगदी खीर पौष्टिक अशी ही खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता की अगदी अप्रतिम अशा चवीची पौष्टिक गव्हाची खीर खाण्यासाठी आता तयार झालेली आहे. तर चला मग मंडळी, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्की शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.